श्रोते हो, आता आपण ऐकणार आहोत अहिल्यानगर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंती वर्षानिमित्त जिल्ह्यात एकता दौड उत्साहात, जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून चौदाशे कोटींची मदत मंजूर आणि जिल्ह्याला जोडणाऱ्या विविध रस्त्यांच्या दुरवस्थेमुळे नागरिकांचा मनस्ताप. यासह ऐकूया आमचे अहिल्यानगर जिल्ह्याचे प्रतिनिधी मनोज सातपुते यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंती वर्षानिमित्त एक भारत आत्मनिर्भर भारत घडवण्याचा संकल्प करत अहिल्यानगरमध्ये राष्ट्रीय एकता दौड उत्साहात पार पडली. जिल्हाधिकारी कार्यालय, मेरा युवा भारत, जिल्हा क्रीडा कार्यालय, जिल्हा पोलीस दल आणि जिल्हा परिषद कार्यालयानं संयुक्तपणे या दौडचं आयोजन केलं होतं. मार्केट यार्ड चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून नगर पुणे मार्गानं मार्गक्रमण करत ही दौड समाप्त झाली. जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या आठ लाख त्रेपन्न हजार दोनशे पासष्ट शेतकऱ्यांना अतिरिक्त मदत म्हणून सहाशे सव्वीस कोटी सव्वीस लाख रुपयांची मदत राज्य सरकारनं पुन्हा मंजूर केली आहे. जिल्ह्याला आतापर्यंत चौदाशे बहात्तर कोटी रुपयांची मदत मंजूर झाली असल्याची माहिती पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. कोपरगाव तालुक्यातील शेत शिवार रस्त्यांच्या प्रलंबित प्रकरणांवर तहसीलदार महेश सावंत यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन न्यायनिवाडा केला आहे. गेल्या तीन महिन्यात साठ प्रकरणं निकाली निघाली असून सुमारे पंचेचाळीस किलोमीटर लांबीचे रस्ते मोकळे झाले आहेत. यामुळे तीनशे चौपन्न कुटुंबांची शेत रस्त्याची सोय होऊन दोन हजार पेक्षा जास्त शेतकऱ्यांना त्याचा थेट फायदा झाला आहे. कोपरगाव तहसीलदारांच्या बांधावरच न्यायनिवाडा या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत असून हा कोपरगाव पॅटर्न राज्यात नावाजला जात आहे. कर्जत तहसील कार्यालयानं विकसित केलेल्या निराधार मित्र या मोबाईल ॲपच्या माध्यमातून संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना अर्जस्थिती तपासण्याची सुविधा उपलब्ध झाली आहे. तसंच लाभार्थ्यांना मंजूर आदेश थेट घरपोच मिळणार आहे. त्यामुळे ही सेवा राज्यातील प्रथम लाभार्थी ट्रॅकिंग आणि घरपोच आदेश सेवा म्हणून राज्यासाठी दिशादर्शक ठरणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातून छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे आणि बीडकडे जाणाऱ्या सर्वच रस्त्यांची खड्ड्यांमुळे अक्षरशः चाळण झाली आहे. जिल्ह्यातून जाणाऱ्या अनेक रस्त्यांवरच्या खड्ड्यांचा वाहन चालकांना मोठा त्रास होत आहे. खड्ड्यांमुळे या रस्त्यांवर अनेक अपघात होत आहेत. कोपरगावमध्ये एका युवकाचा तर अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर झालेल्या अपघातात वडील आणि मुलाचा मृत्यू झाला. यामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी कोपरगाव, राहुरी आणि शेवगाव इथं रस्त्यावर उतरून आंदोलनं केली. सणासुदीच्या काळातही या रस्त्यांची डागडुजी झाली नाही. त्यामुळे पुण्या मुंबईकडे जाणारे प्रवासी प्रचंड वैतागले आहेत. संबंधित यंत्रणांनी या प्रकरणी लक्ष घालून त्वरित रस्ते दुरुस्त करावेत अशी मागणी नागरिक करत आहेत.
Mechanised infantry regimental centre and स्कूलच्या मैदानावर माजी सैनिकांच्या मेळाव्याचं नुकतंच आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी वीरपत्नी, वीरमाता यांचा सन्मान करण्यात आला. माजी सैनिक हे अनुभव, शिस्त आणि देशभक्तीचे प्रेरणास्त्रोत असून आजही ते सर्वांना प्रेरणा देतात, असं दक्षिण मुख्यालयाचे commandant major general Vishal Agarwal म्हणाले. माजी सैनिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याची ग्वाही अगरवाल यांनी दिली. माजी सैनिकांसाठी लष्कर विभाग आणि शासनामार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांची माहिती देणारं प्रदर्शन यावेळी भरवण्यात आलं होतं. तसंच आरोग्य शिबिराचं आयोजनही करण्यात आलं होतं. महिलांनी आपल्या अधिकारांबाबत जागृत असणं गरजेचं आहे. त्यांनी आपले अधिकार आणि हक्क जोपासले तरच सुदृढ समाजाची निर्मिती होते, असं प्रतिपादन वरिष्ठ स्तर सहदिवाणी न्यायाधीश यू टी मुसळे यांनी केलं. प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या अध्यक्षा अंजू शेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या कायदेविषयक जागृती शिबिरात त्या बोलत होत्या. भाजपचे विद्यमान आमदार, जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष, माजी मंत्री, ज्येष्ठ नेते शिवाजीराव कर्डिले यांचं नुकतंच निधन झालं. त्यांच्या अंत्यदर्शनासाठी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नंतर कर्डिले कुटुंबाची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. तर श्रोते हो, हे होतं अहिल्यानगर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे अहिल्यानगर जिल्ह्याचे प्रतिनिधी मनोज सातपुते यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं सविता म्हस्कर यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.